नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या संकटावर प्रशासनाने वेळीच नियंत्रण मिळवत मोठी दुर्घटना टाळली आहे. डहाणू तालुक्यात अडकलेल्या खाजगी बसमधून 16 महिला आणि बस चालकासह एकूण 17 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात जिल्हा प्रशासनाला यश आले आहे. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आणि पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे बचाव कार्य राबवण्यात आले. चरी गावाजवळील रस्त्यावर अतिवृष्टीमुळे बस अडकली होती. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती, परंतु प्रशासनाच्या तातडीच्या कारवाईमुळे सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. या कारवाई दरम्यान डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण पवार जखमी झाले असून यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बचाव मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कनसे, तहसीलदार सुनील कोळी, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका कर्मचारी आणि स्थानिक यंत्रणांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सर्व बचाव केलेल्या व्यक्तींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सुदैवाने सर्वजण सुरक्षित आहेत. वेळेत हाती घेतलेले प्रशासनाचे प्रयत्न आणि यंत्रणांची समन्वयात्मक कामगिरीमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.